नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास पिठाचे वांग्याची रेसिपी सादर करीत आहे. त्यासाठी लागणारा मसाला: आधी तीळ भाजून घेणे, नंतर खोबर खिसून घेणे व गव्हाचं पीठ घेणे. गव्हाच्या पिठात घालण्यासाठी ओवा भाजून घेणे. अगदी तीळ खरपूस भाजून घेणे. नंतर एक टमाटा चिरून घेणे. टमाटा घातल्यामुळे कलर त्याला खूप छान लाल कलर येतो, म्हणून टमाटा अगदी भाजून त्याची प्युरी करून घेणे किंवा तुम्ही कुकरला लावून उकडून सुद्धा घालू शकता. अगदी हे भाजी नसली घरच्या घरी तुम्ही करू शकता. अगदी तीळ चुटचुट करेपर्यंत भाजून घेणे. आता आपले तीळ भाजले आहेत. तीळ काढून घेणे. तर आपण खोबर भाजून घेत आहोत. अर्धी वाटी खोबर घेणे. छोटी असली तर एक घेणे, मोठी असली तर अर्धी घेणे. आता ओवा भाजून झाला आहे आपला. अगदी खरपूस भाजल्यामुळे पिठाच्या वांग्याला कलर छान येतं व आपल्या घरात सगळं साहित्य असतं. आता इकडे ओवा भाजून झाला आहे.
खोबर भाजल्यामुळे त्याला छान चव येते व जेवताना खमंग खरपूस वास येतो. आता ओवा आपण पिठात घालत आहोत. ओवा पिठात घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व थोडं तेल गरम करून घेणे. आता आपण तीळ बारीक करून घेणे. आता भाजलेलं खोबर बारीक करून घेणे. मागच्या व्हिडिओत हा मसाला केलेला दाखवला आहे. कांदा, खोबर, आलं, लसूण, कोथिंबीर, तो व्हिडिओ मागच्या रेसिपीत आहे. आपण पिठात थोडं मीठ घालत आहोत. चव येण्यासाठी थोडं मीठ घालणे. आता टमाटा अगदी बारीक चिरून त्याची परतून घेणे तेल घालून, मग प्युरी करणे. आंबट टमाटा असलं तर खूपच छान चव येते. तुम्हाला आंबट पाहिजे असलं थोडं चिंच घालू शकता किंवा लिंबू पिळून जेवताना घेऊ शकता. आता ओवा, मीठ घातले आहे. आता ह्यात तेल थोडं घातल्यामुळे खूप खुसखुशीत होतात. आता आपण टमाटा परतून घेणे. आता आपण ह्याचा मसाला तयार करून घेणे.
ह्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण थोडा घालू शकता. तुम्ही ह्याला पिठाचे वांगे म्हणू शकता, पिठाचे मोदक म्हणू शकता. घरच्या घरी होणारी रेसिपी आहे. आता आपण थोडा शेंगदाण्याचा कूट घालत आहे. चवीनुसार तुम्ही घालू शकता शेंगदाण्याचा कूट, तीळ, खोबर. आता आपण इकडे तेलाची फोडणी करत आहे. यात चवीनुसार अर्धा चमचा हळद घालणे व 1.5 चमचा मिरची घालणे. व मीठ घालणे. आता अगदी टमाटा सुद्धा गरम झाला आहे. टमाटा बारीक करून घेणे. आणि हे व्यवस्थित कालून घेणे. आणि हा मसाला आहे, मसाला ह्यातच घालत आहे मी. आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, खोबर हा सगळा मसाला त्यात व्यवस्थित कालून घेणे. अगदी खूप छान चविष्ट होतात. घरच्या घरी मुलांना तर खूप आवडतात हे पिठाचे वांगे. तुम्ही घरी बनवू शकता. तिखट, मीठ, हळद, तुम्ही काळा मसाला असला काळा मसाला घालू शकता. आता मोहरी घालणे व थोडे जिरे घालणे.
आता जिरे मोहरी तडतडायला लागलं की आपला टमाटा बारीक केलेला त्यात घालणे. अगदी असं बारीक करून घेणे व असं तेलात घालणे. तेलात व्यवस्थित परतून घेणे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणे. असं अगदी व्यवस्थित टमाटा परतून घेणे. तेल सुटायला लागल्यावर मग आत पाणी सोडणे. आता आपला टमाटा परतून झाला आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं तेल सुटेपर्यंत परतून घेणे. मग पाणी सोडणे. अगदी अशा प्रकारे तुम्ही पाणी सोडणे व त्यात हा थोडा मसाला घालणे. मसाला घातल्यामुळे आळून येतं. आता आपण पीठ मळून घेणे.
ओवा, मीठ, तेल घातल्यामुळे पिठाला खूप छान चव येते. अगदी ओव्यामुळे खूप चविष्ट होतात. अगदी घट्ट मळून घेणे. त्यात तुम्ही तीळ घालू शकता, ओवा घालू शकता खमंगपणा येण्यासाठी. आता आपलं पीठ मळून झालं आहे. असं एकदम घट्ट मळून घेणे आणि ह्याचे दोन भाग करणे. थोडं तेल लावून अगदी व्यवस्थित मळून घेणे. मध्ये तेल घातल्यामुळे, ओवा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. जर तुमच्याकडं ओवा नसेल तर थोडं डाळीचं पीठ घालू शकता तुम्ही. डाळीच्या पिठानेही खमंगपणा येतं. असं तुम्ही गोल चपातीसारखं थोडं पीठ लावून लाटून घेणे. असं घट्टच पीठ मळल्यामुळे पातळ पोळी लाटू शकता. आत तुम्ही तेल लावणे आणि थोडं वर पीठ बुरबुरणे. असं केल्यामुळे पदरं पदरं होऊ शकतात व खूप छान चव येते. थोडंसं पीठ लावून लाटणे. अगदी तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही लाटू शकता. घट्ट पीठ असल्यामुळे त्यात तेल ओवा घातल्यामुळे एकदम खुसखुशीत वांगे होऊ शकतात. तुम्हाला जाड पाहिजे तर जाड करू शकता, पातळ पाहिजे तर पातळ करू शकता. अगदी ओव्याचे दाणेसुद्धा खूप सुरेख दिसतात आणि दाताखाली ओवा आलं की खायला खूप छान चव लागते.
अगदी पोळपाट भरून तुम्ही लाटू शकता. आता आपली पोळी लाटून झाली आहे. आता ह्याच्याने गोल गोल तुम्ही हे करू शकता. तुम्हाला छोटे पाहिजे असले छोटे करू शकता, मोठे पाहिजे असले मोठे करू शकता. असं केल्यामुळे लवकर होऊ शकतं आणि पोळी एकसारखी लाटली जाऊ शकते. आता आपण याच्यात थोडं मीठ घालणे. मसाल्यात मीठ थोडं घातले होते. व थोडी मिरची घालणे, अर्धा चमचाच मिरची घालणे, थोडंसं किंचित हळद घालणे. आता आपण हा ह्याच्यात मसाला भरू शकता. असं ठेवून मोदकासारखे कळ्या काढून घेणे. असं असे तुम्ही मोदकासारखे करू शकता. आता तुम्हाला वांग्याचा आकार करून दाखवणार आहे. वांग्याचा आकार म्हणजे असं अगदी लांबोळके करून घेणे. हा असा आकार वांग्यासारखा असतो. तिळाचा मसाला असल्यामुळे खूप छान चव येते. आता आपलं पाणी उकळत आहे.
आता पाणी उकळलं की आपण त्यात असं सोडणे. केलेले मोदक किंवा वांगे असं आत सोडणे. अगदी असं मोदकासारखं आकार तुम्ही करून सोडू शकता त्यात. अगदी छान शिजल्यानंतर वरून कोथिंबीर घालणे. आता आपले पिठाचे वांगे शिजले आहेत. वरून शिजल्यानंतर कोथिंबीर घालणे. कोथिंबीरमुळं खूप छान चव येते व तुम्हाला पातळ पाहिजे असलं पातळ करू शकता, सुकं करू शकता, डब्याला द्यायचं असलं की सुकं करू शकता. आपले पिठाचे वांगे तयार आहेत. अगदी खुसखुशीत व चविष्ट झाले आहेत. आत तिळाचं कूट, शेंगदाणा, परत ह्याच्या आधी केलेलं मसाल्याचा व्हिडिओ त्यात आहे, तो मसाला घालणे म्हणजे खूप चविष्ट पिठाचे वांगे होऊ शकतात. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व मस्त खावा, मस्त राहा.